श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. येत्या 10 जुलैला गुरुवारी आहे गुरुपौर्णिमा आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. कारण की या दिवशी दत्ततत्व हे 1000 पटीने कार्यरत असतं आणि या दिवशी आपण जे काही पूजा करू, जी काही सेवा करू तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. आता भरपूर महिला व पुरुष गुरुचरित्र पारायण देखील करत आहे, कोणी स्वामी चरित्र सारामृतचं पठण करत आहे, कोणी तारक मंत्राची सेवा करत आहे. प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार सेवा या करत आहे. पण या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही झाडांची पूजा व सेवा करायची आहे. असे म्हटले जाते की प्रत्येक वनस्पतीचे स्वतःचे विशेष महत्त्व असते. प्रत्येक वनस्पतीमध्ये स्वतःची एक विशेष गुणवत्ता असते. काही वनस्पती सौंदर्य वाढवतात तर काही रंग, सुगंध, फळे आणि फुले यांचे विविध प्रकार सादर करतात. तसेच काही वनस्पती जीवनातील सर्व वेदना आणि त्रास दूर करण्याचे काम करतात. त्यांची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. हिंदू धर्मात झाडे आणि वनस्पतींची देवाप्रमाणे पूजा केली जाते. वनस्पतींमध्ये जितके औषधी गुणधर्म आहे तितकेच त्यांना आध्यात्मिक महत्त्व देखील आहे आणि पौराणिक महत्त्व आहे. मग या दिवशी कोणत्या झाडांची पूजा सेवा करावी याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता आपल्याला या दिवशी काही झाडांची पूजा सेवा करायची आहे. अगदी तुम्ही सकाळी करू शकता किंवा अगदी दुपारी जरी पूजा सेवा केली तरी पण चालेल. तर आता हिंदू धर्मामध्ये सर्वात पवित्र झाड म्हणजे तर केळीचं झाड. आता केळीच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू, माता लक्ष्मी वास करतात असे म्हणतात. तसे तर आपण गुरुवारी केळीच्या रूपाची पूजा करत असतो की ज्यामुळे घरामध्ये सुख, शांती आणि वैभवाची कमतरता येत नाही. आणि या गुरुपौर्णिमेच्या दिवशी देखील गुरुवार आलेला आहे, त्यामुळे या दिवशी या झाडाची पूजा करणे याला खूप महत्त्व आहे. कारण की या झाडाची पूजा केल्याने साक्षात भगवान विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तुमच्या इथे जिथे पण जवळपास केळीचं झाड असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे. आता तिथे गेल्यानंतर त्या केळीच्या झाडाला आपण थोडंसं शुद्ध जल अर्पण करायचं आहे. तांब्यामध्ये आपण थोडंसं शुद्ध जल टाकावं. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकावं आणि हे पाणी आपण केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला कच्चं दूध घ्यायचं आहे. या कच्च्या दुधामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू, माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. एक कच्चं दूध आणि हळद आपण या झाडाला अर्पण करायचं आहे. त्याचसोबत तिथे आपण शुद्ध तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. त्या दिव्याखाली तुम्ही आसन द्यायचं आहे. थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं आणि त्यावरती हा शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू लावून आपण फूल वाहायचं आहे. आता केळीच्या झाडाच्या आपण 11 प्रदक्षिणा करायच्या आहे किंवा अगदी तुम्ही 7 प्रदक्षिणा केल्या तरी पण चालेल. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता केळीच्या झाडाची पूजा करून झाल्यानंतर केळीच्या झाडाखाली जी काही माती आहे तर ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे.
यामुळे साक्षात भगवान विष्णू माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. त्यानंतर केळीच्या झाडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती व्यक्त करायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कर्ज झालेला आहे, संतानप्राप्ती होत नाही, विवाह जुळून येत नाही, ज्या काही समस्या आहेत त्या अगदी मनापासून आणि श्रद्धेने सांगाव्या. विशेषतः ज्या व्यक्तींना नोकरी मिळत नाही तर त्यांनी केळीच्या झाडाची पूजा सेवा आवर्जून करायलाच पाहिजे. उलट या दिवशी तुम्हाला केळीचं रोप लावणे शक्य असेल तर आवर्जून केळीचं रोप लावावं आणि हे केळीचं रोप लावल्यानंतर केळीच्या रोपाची जसजशी वाढ होते तसतशी आपली देखील प्रगती व्हायला सुरुवात होत असते असे म्हणतात. मग अगदी तुम्ही मंदिराच्या जवळपास किंवा रस्त्याच्या कडेला किंवा अगदी तुमच्या शेताच्या बांधावरती देखील केळीचं झाड हे लावू शकता. आता केळीच्या झाडाची पूजा सेवा करून झाल्यानंतर आपण मागे वळून बघायचं नाही, याची आपण काळजी घ्यायची आहे. तसेच आपण डायरेक्ट घरी जायचं आहे, कुणाच्याही इथे जायचं नाही, कारण की आपण जर असे केले तर आपण जो काही उपाय केला तर तो सफल ठरत नाही. आता यानंतर आपल्याला आणखीन देखील काही झाडांची पूजा सेवा करायची आहे. तर त्यामध्ये आहे औदुंबराचं झाड. अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थ महाराज ज्या जागी वास्तव्य करत असत तिथे औदुंबर झाड होतं आणि अनेक भक्तांनी तिथे त्यांना ध्यानस्थ अवस्थेत पाहिलेलं असल्याचं वर्णन आहे. काही भक्त गाथांमध्ये असं सांगितलं जातं की स्वामी महाराज औदुंबर वृक्षाच्या छायेत शांतपणे ध्यान करत असत आणि त्यांचं तेज झाडाभोवती जाणवत असे. औदुंबराच्या झाडात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो. त्यामुळे औदुंबर पूजन केल्याने दत्तगुरूंचा देखील आशीर्वाद मिळतो. यामागे देखील एक शास्त्रीय कारण आहे. खरं तर कुठलीही प्रार्थना स्थळ ही सकारात्मक ऊर्जा देत असतात. औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा मारल्याने मनशांती लाभते. औदुंबराचं झाड हे वटवृक्षाच्या जातकुळीतील आहे. हे झाड असून याची मुळं पाण्याची साठे घट्ट धरून ठेवतात. निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी देखील औदुंबराचं पूजन केलं जातं, ज्यामुळे धार्मिक आणि शास्त्रीयदृष्ट्या औदुंबराचं महत्त्व मोठं आहे. स्वामी महाराज कायम म्हणतात, आपण जसा विचार करतो तसंच आपलं आयुष्य घडतं. त्यामुळे तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करता यावर देखील तुमचं भवितव्य अवलंबून असतं. देव तेव्हा तुमची मदत करतो जेव्हा तुम्ही स्वतःची मदत करण्यासाठी धडपडत असतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे किंवा अशक्य ही शक्य करतील स्वामी, ही वाक्य अनेक बिकट आव्हानातून बाहेर पडण्यासाठी बळ देतात. सेवाभावी वृत्तीने केलेली मदत, सत्कर्म आणि माणसाला माणूस वागवणं हीच खरी ईश्वर सेवा असं स्वामी महाराज कायम म्हणतात. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊलींनी दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष देखील म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना देखील पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होतील. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतराची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती देखील होते.
त्यामुळे या दिवशी आपण औदुंबर झाडाची पूजा सेवा आवर्जून करायचीच आहे. आता तुमच्या इथे जिथे पण जवळपास औदुंबराचं झाड असेल, मग अगदी शेताच्या कडेला असेल किंवा स्वामी महाराजांच्या केंद्राच्या मंदिराच्या बाहेर देखील असतं किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे देखील बाहेर आपल्याला औदुंबराचं झाड हे बघायला मिळतं. तुमच्या इथे जिथे पण जवळपास औदुंबराचं झाड असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे. आता जाताना आपण एक तांब्या भरून पाणी देखील घ्यायचं आहे. तसेच कच्चं दूध, हळद घ्यावी, थोडीशी साखर घ्यावी, तसेच एक कणकेचा दिवा देखील घ्यायचा आहे. आता तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम औदुंबराच्या झाडाजवळ आपण एक दिवा लावायचा आहे. मग तुम्ही कणकेचा दिवा लावू शकता किंवा अगदी मातीची पंती जरी प्रज्वलित केली तरी पण चालेल. आता या दिव्याखाली आपण आसन देखील द्यायचं आहे. तसेच दिव्यामध्ये शुद्ध तूप टाकावं आणि या दिव्यामध्ये आपण चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. आता शुद्ध तूप नसेल तर अशा वेळेस तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल देखील टाकू शकता. दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे. यानंतर एक तांब्या भरून पाणी आपण औदुंबराच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. तसेच कच्चं दूध, हळद देखील अर्पण करावी. तसेच औदुंबराच्या झाडाखाली मुंग्या देखील असतात, त्यांना देखील आपण तिथे साखर अर्पण करायची आहे. यामुळे श्री दत्तगुरू हे प्रसन्न होतात असे म्हणतात. यानंतर आपण औदुंबर वृक्षाच्या 11 प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत राहायचा आहे. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर औदुंबराच्या झाडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती तिथे व्यक्त करायची आहे. अगदी कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती तुम्ही तिथे व्यक्त करू शकता. संतान प्राप्ती होत नाही, नोकरी मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण औदुंबर वृक्षाजवळ व्यक्त करायचं आहे. कारण की तिथे साक्षात दत्तगुरू आहे आणि दत्तगुरू आपली इच्छा नक्कीच पूर्ण करतील. आता झाडाचं दर्शन घेतल्यानंतर झाडाखाली जी काही माती आहे तर ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. आता यानंतर आपण या दिवशी हरभरा डाळ जरूर दान करायची आहे. तुम्ही भगवान विष्णूंच्या मंदिरामध्ये दान करू शकता किंवा इतर कोणत्याही मंदिरामध्ये जर तुम्हाला हरभरा डाळ अर्पण करणे किंवा दान करणे शक्य असेल तर आवर्जून हरभरा डाळ देखील आपण दान करायची आहे. तसेच या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाची पूजा सेवा देखील करायची आहे. कारण की पिंपळाच्या झाडामध्ये देखील भगवान विष्णूंचा वास असतो. पिंपळाच्या झाडात स्वतः भगवान श्रीकृष्ण वास करतात असे श्रीमद भगवद्गीतेत त्यांनी स्वतः सांगितले आहे. अर्जुनाला उपदेश करताना श्रीकृष्ण म्हणाले की अश्वत्थम वृक्ष, ज्याचे वर्णन गीतेच्या 10व्या अध्यायात केले आहे. याचा अर्थ सर्व वृक्षांमध्ये मीच पिंपळ वृक्ष आहे, म्हणजे स्वतः भगवान श्रीकृष्ण श्री विष्णू पिंपळाच्या झाडात वास करतात. तसेच स्कंदपुराण या धार्मिक ग्रंथातही या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूंचे संपूर्ण रूप मानले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्याच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यांवर वास करतात असे सांगितले आहे. याशिवाय त्याच्या पानांमध्ये श्रीहरी वास करतात आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी देखील वास करत असते. आता या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली आपण कणकेचा चौमुखी दिवा लावायचा आहे. कणिक मळत असताना त्यामध्ये आपण मीठ टाकायचं नाही, चिमूटभर हळद टाकायची आहे. कणकेचा चौमुखी दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकावं, तसेच थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. तसेच आपण त्या पिंपळाच्या झाडाखाली थोडेसे काळे तीळ, काळे उडीद देखील अर्पण करायचे आहे.
तिथे देखील शुद्ध जल अर्पण करावं. 11 प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आता तिथे बसून आपण आपल्या पूर्वजांचे देखील स्मरण करायचं आहे. आपण पूर्वजांकडे माफी मागायची आहे, कारण की पिंपळाच्या झाडामध्ये आपल्या पूर्वजांचा देखील वास असतो असे म्हणतात. आपण म्हणायचं आहे, माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल, घरातील लहानांकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू. आणि ओम पितृदेवताय नमः हा मंत्र जेवढ्या वेळात शक्य होईल तेवढ्या वेळात जप करायचा आहे. आता आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली बसून विष्णू सहस्रनामचं पठण करणे शक्य असेल तर आवर्जून तुम्ही तिथे विष्णू सहस्रनामचं पठण देखील करू शकता. यानंतर पिंपळाच्या झाडाला आपण आपलं डोकं टेकवायचं आहे, आपला उजवा हात लावायचा आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती तिथे व्यक्त करायची आहे. कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती तिथे तुम्ही नक्कीच व्यक्त करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.